अ, सभासदांचा ऊस जळीत प्रकरणी कारखाना पन्नास रुपयाची कपात करतो, पण सभासदांचं असं म्हणणं आहे की ऊस तोडणी कामगार ऊस जाळून तोडून आणतो आणि कारखाना आमचं पन्नास रुपये टनामागे कपात करतो, याबाबत सभासदांच्या नाराजी आहे. याबाबत आपलं काय मत आहे?
पन्नास रुपये कपातीचं धोरण हे संचालक मंडळाने का ठरवलं? आपण गेली दोन वर्ष बघतोय की खूप मोठ्या प्रमाणावरती तोडणी मजूर हे ऊस पेटवून जाळून ऊस तोडणी करून कारखान्याला आणतात आणि हे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चाललेलं आहे. त्याला थोडासा निर्बंध घालण्यासाठी सभासदांना आपण आवाहन करतो की तुम्ही तुमचा ऊस पेटवण्यासाठी परवानगी देऊ नका, संमती देऊ नका. लेबरला सुद्धा वेळच्या वेळेला त्या ठिकाणी मीटिंग घेऊन, स्टाफच्या शेती स्टाफच्या मीटिंग घेऊन आम्ही सांगतो, पत्रकं काढतो, परिपत्रकं काढतो, तुमच्या प्रिंट मीडिया किंवा ह्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी लोकांना सांगतो की ऊस पेटवायला तुम्ही परवानगी देऊ नका. आता परिस्थिती अशी होती की अनेकांचे ऊसामध्ये वेल असतो किंवा गवत असतं, ऊस खराब झालेला असतो आणि तो ऊस तोडायला मजूर थोडंसं त्या ठिकाणी आडेवेडे घेतं. अशी जर परिस्थिती निर्माण झाली तर त्यावेळेला तो सभासद म्हणतो की ठीक आहे, अडचण आहे, तुम्ही ऊस पेटवा आणि त्या ठिकाणी तो संमती देतो, ऊस पेटवून तोडायला संमती देतो. ऊस पेटवून तोडायला संमती दिल्यानंतर तो ऊस खराब असल्यामुळं तो पेटवला जातो आणि त्या ठिकाणी सभासद संमती देतो. परंतु कारखाना म्हणून आमचं असं मत आहे की आपण आपला जो ऊस आहे त्याची निगा व्यवस्थित ठेवली गेली पाहिजे, त्याची स्वच्छता आणि त्याची खुरपणी वगैरे जर आपण व्यवस्थित केली तर ऊस एवढ्या मोठ्या प्रमाणात पेटवून आणण्याची तिथं ती समस्याच निर्माण होणार नाही. तर त्याच्याकरता सभासदांनी ऊस पेटवून देण्याकरता संमती देऊ नये ह्याच्याकरता पन्नास रुपये कपातीचं धोरण आपण त्या ठिकाणी अवलंबलेलं आहे. अनेक सभासद संमती देत नाहीत, त्यावेळेला ते तू ऊस तोडणीवाले तिथं आडेवेडे घेतात, तुमचा ऊस काय आम्ही तोडणार नाही वगैरे असं त्या ठिकाणी त्यांना सांगितलं जातं. परंतु त्या टोळीने जरी तोडला नाही तरी कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं त्या ठिकाणी शेती खातं तो ऊस तोडून आणण्याची व्यवस्था करतं आणि तो ऊस कारखान्याला आणला जातो. असा कुणाचाही हंगाम बंद झाला आणि ऊस तु तुटायचा राहिला असं कधीही झालेलं नाही. त्यामुळं त्याच्याकरता ते पन्नास रुपये तोडण्याचा निर्णय हा संचालक मंडळाने घेतलेला आहे. मी आपल्याला ह्या निमित्तानं सांगू इच्छितो की आत्तापर्यंत एक लाख पंचवीस हजार टन ऊस हा जळीत होऊन आलेला आहे आणि त्याच्याकरता सभासदांनी त्या ठिकाणी संमती दिलेली आहे. म्हणजे आत्तापर्यंत जे साडेतेरा लाखा टनाच्या आसपास जे गाळप झाले त्यापैकी एक लाख पंचवीस हजार टन हा सभासदांच्या संमतीनं तुटून आलेला ऊस आहे. त्याच्यानंतर सव्वीस हजार टन हा इतर जळीत म्हणून आलेला आहे. म्हणजे शॉर्ट सर्किट झालं किंवा मजुरांनी त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या परस्पर त्या ठिकाणी ऊस पेटवला आणि तोडून आणला, अशा प्रकारे सव्वीस हजार टन म्हणजे एकूण एक लाख एक्कावन्न हजार टन हा ऊस जळीत होऊन आत्ता कारखान्याला गाळपास आलेला आहे. तेरा लाख पन्नास हजार टनाच्या गाळपामधून सव्वीस हजार टन जो मजुराने शेतकऱ्याच्या परस्पर जळीत करून आणला त्या मजुरांना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी शासन केलेलं आहे. आता अलीकडच्या काळामध्ये दोनशे रुपये प्रति टन हे ऊस तोडणाऱ्या मजुराच्या तोडणीच्या बिलातून कपात करण्याचा निर्णय संचालक मंडळाने घेतलेला आहे आणि तशा पद्धतीची कारवाई देखील आपण केलेली आहे, हे मला ह्या निमित्तानं सांगायचं आहे. जळीत केलेला ऊस जो कारखान्याला येतो त्यामध्ये स सर्वात जास्त नुकसान हे कारखान्याचं होतं, कारण प्रोसेसिंगचा खर्च वाढतो, हे कारखान्याचं नुकसान होतं. जळीत झाल्यानंतर ताबडतोब दुसऱ्या दिवशी किंवा दोन दिवसात जरी तो ऊस तो तोडून आणला तर त्याच्या वजनामध्ये फारसं घट होत नाही किंवा नुकसान होत नाही. परंतु जळीत ऊस कारखान्याला आला तर त्याच्यामध्ये <clears throat> प्रोसेसिंगचा खर्च वाढून कारखान्याचा खर्च वाढतो आणि त्यामध्ये कारखान्याचं नुकसान होतं, पर्यायाने सभासदांचं नुकसान होतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हा जो आपला हंगाम आहे दोन हजार तेवीस चोवीसचा, या ते तेवीस चोवीसच्या हंगामामध्ये आत्तापर्यंत दीडशे दिवसात आपण तेरा लाख अठ्ठेचाळीस हजार टनाचा आपण गाळप केलेला आहे आणि साधारणतः अजून एक लाख चाळीस हजार ते एक लाख पन्नास हजार टनाचं गाळप आपलं शिल्लक आहे. हे संपूर्ण गाळप आपण करणार आहोत आणि कारखान्याच्या कार्यक्षेत्रातला संपूर्ण ऊस संपल्याशिवाय आपण कारखाना बंद करणार नाही हे संचालक मंडळाने त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. त्याच्यामुळं शे शेतकऱ्यांनी, सभासदांनी त्यासंबंधीची कुठलीही चिंता करण्याचे कारण नाही.
की गेटकेन ऊस आपण घेतला म्हणून कारखान्याचा हंगाम लांबला. हा जो प्रश्न आहे तर त्या प्रश्नावरती मला या ठिकाणी खुलासा करायचा आहे की आता कारखान्याची कॅपॅसिटी आपली वाढली, कारखान्याच्या कॅपॅसिटीप्रमाणे आपल्याला गाळप करणं गरजेचं आहे आणि हे करत असताना यावर्षी आपण एक लाख शहाऐंशी हजार टन गेटकेन आपण ऊस आणला. हा जर ऊस आणला नसता तर तेरा लाखपर्यंत आपलं गाळप झालं असतं आणि आपला कारखाना बंद झाला असता. नऊ हजारच्या सरासरीने जर आपण बघितलं तर तेरा लाख टन ऊस संपवायला माझ्या माहितीप्रमाणे साधारण एकशे पस्तीस ते एकशे चाळीस दिवसातच आपण हा हंगाम संपवला असता. अशी परिस्थिती आहे की आत्तापर्यंत सोमेश्वर कारखान्याच्या दोन हजार चार पाचपासून ते आत्तापर्यंतचा हंगाम या ठिकाणी आपण जर पाहिले तर आपण कारखाना किती दिवस चालवला, निश्चितपणे त्यावेळेला गाळप क्षमता आपली कमी होती आणि त्या प्रमाणात ऊस आपला होता. नंतरच्या काळामध्ये म्हणजे अकरा बारापासून ऊसाचं क्षेत्र वाढत गेलं आणि कारखाना आपण एक्सपान्शन करत गेलो. आपण अडीच हजारचा कारखाना पाच हजार केला, पाच हजारचा कारखाना साडेसात हजार केला. परंतु ह्या तीन वर्षातली जरी माहिती घेतली आपण तर ह्या तीन वर्षामध्ये मी आपल्याला माहिती सांगतो की एकूण वीस एकवीसच्या हंगामात अकरा लाख एकोणचाळीस हजार टनाचं आपण गाळप केलं आणि त्या हंगामात आपण जवळपास साडेतीन लाख टन हा ऊस आपल्याला इतर कारखान्यांना द्यावा लागला किंवा बाहेर घाला म्हणून आपल्याला सांगावं लागलं आणि तो हंगाम एकशे एक्क्याण्णव दिवस आपला चालला. हंगाम वीस एकवीसमध्ये आपण अकरा लाख एकोणचाळीस हजार टनाचं गाळप केलं आणि हंगाम एकशे एक्क्याण्णव दिवस चालला. त्या हंगामात आपण जवळपास तीन ते साडेतीन लाख टन आपल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रातला ऊस बाहेर गेला. त्याच्यानंतर हंगाम दोन हजार एकवीस बावीसमध्ये आपण गाळप केलं, आत्तापर्यंत उच्चांकी गाळप केलं तेरा लाख पंचवीस हजार तीनशे पंच्याण्णव टन, म्हणजे तेरा लाख पंचवीस हजार टनाचं गाळप केलं आणि तो हंगाम चालला दोनशे नऊ दिवस.
म्हणजे जवळपास सात महिने आपला हंगाम चाललेला होता. त्या हंगामात सुद्धा जवळपास तीन लाख टन आपला इतर कारखान्यांना ऊस गेला. आपण सुद्धा इतर कारखान्यांना आपल्या कारखान्यामार्फत ऊस घातला आणि काही लोकांनी परस्पर इतर कारखान्यांना ऊस घातला. ही परिस्थिती त्या हंगामातली. त्याच्यानंतरचा दोन हजार बावीस तेवीसचा हंगाम, त्या हंगामात बारा लाख सत्तावन्न हजार टनांचं आपण गाळप केलं आणि एकशे अठ्ठावन्न दिवस हंगाम चालला. म्हणजे गेल्या गेल्या वर्षीचा गेल्या वर्षीसुद्धा तीन ते सव्वा तीन लाख टन ऊस आपल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रातला हा इतर कारखान्यांना बाहेर गेलेला आहे. ह्या वर्षी एकशे पन्नास दिवसामध्ये आपण तेरा लाख अठ्ठेचाळीस हजार टनाचं गाळप केलं आहे आणि सरासरी त्याची प्रतिदिन गाळप क्षमता जर आपण बघितली तर नऊ हजारच्या सरासरीनं आपण हे गाळप केलेलं आहे. सांगण्याचं तात्पर्य हे की ज्या ज्या वेळेला आपण तेरा लाख, सव्वा तेरा लाख, साडेबारा लाख आपण गाळप केलेले त्या त्या वेळेला तीन लाख, सव्वा तीन लाख, साडेतीन लाख टन ऊस हा बाहेर गेलेला आहे. म्हणजेच जर तेरा लाख अधिक तीन लाख म्हणजे सोळा लाख, साडेबारा लाख अधिक तीन लाख म्हणजे साडेपंधरा लाख हे सभासदांचाच ऊस आपल्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये उपलब्ध होऊ शकतो. आणि हे गाळप करायचं म्हटलं तरीसुद्धा आपल्या कारखान्याला एकशे साठ ते एकशे सत्तर दिवस आपल्याला कारखाना चालवावा लागेल. त्यामुळं लोक जे म्हणतायत की गाळप हंगाम लांबला, ऊस आमचा उशिरा गेला आणि गेटकेन का आणला, तर समजा हा गेटकेन आणला नसता तरीसुद्धा सोमेश्वर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आत्तापर्यंत जर आपण बघितलं तर पंधरा सोळा साडेसोळा लाख टन ऊस उपलब्ध होतो आणि ते गाळप करायला आपल्याला कारखाना हा एकशे साठ दिवस, एकशे सत्तर दिवस, एकशे पंच्याहत्तर दिवससुद्धा आपल्याला कारखाना चालवावा लागणार आहे. त्याच्यामुळं ही मानसिकता आपल्याला ठेवावी लागणार आहे की आपल्याला एवढ्या दिवस हंगाम चालवावा लागणार आहे, त्याच्याकरता आपण प्लांटेशन हे कशा पद्धतीने केलं पाहिजे याचं नियोजन हे सभासदांपासून करणं गरजेचं आहे. निश्चितपणे आता एक सातपासून आपण <clears throat> नवीन लागण हंगामासाठी आपण पुढे जाणार आहोत. माझी विनंती अशी राहील की कारखाना एक शेतकरी मेळावा आयोजित करेल आणि त्या शेतकरी मेळाव्यामध्ये परिसरातल्या सर्व सभासदांनी सहभाग घ्यावा आणि सभासदांनी त्या ठिकाणी ठरवावं की आपण कशा पद्धतीनं लागण करायची, आडसाली किती प्रमाणात केली पाहिजे, पूर्व हंगामी किती प्रमाणात केली पाहिजे, सुरूची किती प्रमाणात केली पाहिजे, खोडवा आपण किती प्रमाणात राखला पाहिजे आणि ह्या सगळ्याचं हार्वेस्टिंग हे कारखान्यानं म्हणजे संचालक मंडळाने कशा पद्धतीनं त्याचं नियोजन केलं पाहिजे. परिस्थिती अशी होती की खूप मोठ्या प्रमाणात साठ पासष्ट टक्क्यापर्यंत आडसाली ऊसाची लागण केली जाते आणि मग हा ऊस गाळण्यासाठी वीस एकवीस महिन्यापर्यंत आपल्याला थांबावं लागतं. आत्ता आडसाली ऊसाला एवढा वेळ का लागला तर त्या संदर्भात लोकांचे अनेक तर्क वितर्क असू शकतात, परंतु सभासदांचा जर ऊस पंधरा सोळा लाख असेल तर निश्चितपणे आडसाली ऊस जर एवढ्या मोठ्या प्रमाणात जर लागण झाली तर तो ऊस तुटायला वीस एकवीस महिने इथून पुढच्या काळात सुद्धा लागतील, हे मला ह्या निमित्तानं सांगायचं आहे. आणि म्हणून त्या संदर्भातलं नियोजन हे आपल्याला सभासदांना करावं लागणार आहे. त्याचबरोबर भौगोलिक परिस्थिती आपली जर बघितली की बागायत पट्टा आणि जिरायत पट्टा, जिरायत पट्ट्यामध्ये अनेक वेळेला अशी समस्या निर्माण होते की पाऊसकाळ कमी होतो आणि तिथला पाण्याअभावी ऊस जळून जायला सुरुवात होते आणि मग तिथल्या लोकांचं आग्रह राहतो की आम्हाला प्राधान्य दिलं पाहिजे, आमचा ऊस लवकर आणला पाहिजे. निश्चितपणे आणला पाहिजे, परंतु तो ऊस लवकर आणायचं म्हटलं तर बागायत भागातल्या ऊसाला थांबावं लागतं आणि अप्रत्यक्षरित्या तो ऊस लांबला जातो. आणि मग ह्या संदर्भामध्ये संचालक मंडळाने काय निर्णय घ्यायचा हा प्रश्न संचालक मंडळापुढं अतिशय गंभीरतेने उभा राहतो. आणि त्याच्याकरता माझं असं आव्हान राहील की ज्या वेळेला आपण शेतकरी मेळावा घेऊ त्या स त्या वेळेला कशा पद्धतीने आपण लागणी करायची आणि त्याचं हार्वेस्टिंग संचालक मंडळाने कसं केलं पाहिजे ह्या संदर्भातले निर्णय जर सभासदांनीच त्या ठिकाणी जर घेतले तर त्या निर्णयाला धरून संचालक मंडळ त्या पद्धतीचं कामकाज पुढच्या काळामध्ये निश्चितपणानं करेल, हे मला ह्या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगायचं.